हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे माझे सगळे कामं वगैरे आवरून झालेत. प्रिया आणि प्रक्षिता पण स्कूलला गेलेत. स्वयंपाक हे आवरला आहे, नाश्ता झाला आहे माझा. आणि आज हे पण नाहीत घरी, तर बाहेरगावी गेलेले आहेत काही कामानिमित्त. सो उद्या परवा येतील ते. आणि त्याच्यानंतर एक ताई आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबर ताई आहेत त्या, अशीच आमची मागं ओळख झाली. तर मागच्या वेळेस एका व्हिडिओमध्ये पण आल्या होत्या त्या, त्यांना मी केक शिकवला होता. त्यांची इच्छा होती खूप की मला केक शिकवा म्हणून. तर मागच्या वेळेस त्या आल्या तर त्यांना दाखवला मी बेसिक, पण पहिल्या वेळेस कोणाच्याच नाही लक्षात बसत एवढं. सो त्यांना पण ते नाही समजलं. तर आज परत येणार आहेत त्या. कालच येणार होत्या, पण थोडंसं माझंच काम नाही आवरलं आणि माझं काम ज्यावेळेस आवरलं त्यावेळेस मग त्या तयार होऊन बसल्या होत्या. तर मी कॉल केला आणि नंतर मग पाऊसच चालू झाला, मग त्यांचं यायचं थोडंसं कॅन्सल झालं. तर आज त्या येणार आहेत आणि मग मी आज त्यांना दाखवणार आहे, म्हणजे शिकवणार आहे.
तर मी ज्या पद्धतीने केक बनवते किंवा मग आता शिकवणार आहे त्या ताईला, तर ती पद्धत एकदम सोपी आहे. तुम्हाला सुद्धा अगदी आरामात जमेल, कारण की आजकाल ना सगळ्यालाच वाटतं की केक यायला पाहिजे. मग ते ऑर्डर घेणं असो किंवा नसो, घरगुती तरी केक आलाच पाहिजे. घरी तरी कोणाचा बर्थडे असेल तर करता आला पाहिजे. तसंच माझं पण आहे, मी सुद्धा यूट्यूबवरती बघूनच हे केक शिकलेली आहे, कुठे क्लास वगैरे लावला नाही. तर तुम्ही पण करू शकता. तर इथे मी प्रीमिक्स जे आहे ते व्हॅनिला फ्लेवरचं घेतलेलं आहे, 2 वाटी प्रीमिक्स घेतलं आहे. तर त्या ताई ज्या आहेत त्या आल्या होत्या, पण साईडला उभं टाकल्या होत्या, बघत होत्या. आता बेस त्यांना जमतो बऱ्यापैकी, पण आता क्रीम त्यांना एवढी परफेक्ट जमत नाही असं त्या बोलत होत्या, म्हणजे व्यवस्थित लावता येत नाही. तर आता सुरुवात तर सगळं पहिल्यापासूनच करावी लागते. तर बेस बनवण्यासाठी इथे 2 वाटी मी प्रीमिक्स घेतलेलं आहे व्हॅनिला फ्लेवरचं. त्याला चाळणीने चाळून घेते, तशी गरज नाही पडत, पण मधात गुठळ्या असतात, मिक्स करताना त्या राहिल्या नाही पाहिजे आपल्याला पाणी टाकल्याच्या नंतर, त्याच्यामुळे मग चाळणीने चाळून घ्यायचं. तर वाटते तेवढं केक बनवणं एवढं काही अवघड नाही, कारण की आता फक्त याच्यामधले जे काही ट्रिक्स किंवा टिप्स असतात त्याच्याकडे आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. बाकी सगळं एकदम सोपं आहे. ते जर का आपल्याला जमलं तर मग केक एकदम परफेक्ट बनतो. तर इथे प्रीमिक्समध्ये आता मी 1.5 पळी जे आहे ते तेल टाकलेलं आहे. आपण जे भाजीसाठी वापरतो ते त्या पळीनेच टाकले मी इथे 1.5 पळी ते तेल. आणि आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी याच्यात ॲड करायचं आहे आणि याचं असं रनिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर जे आहे ते तयार करायचं आहे. तर आता हे बॅटर मिक्स करत असताना एकाच साईडने आपल्याला त्याला फिरवत राहायचं आहे आणि गुठळी राहिली नाही पाहिजे याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आता प्रीमिक्स असल्यामुळे एवढं काही झंझट राहिली नाही. आणायचं प्रीमिक्स, तेल टाकायचं, पाणी टाकायचं आणि केक आपला केकचा जो बेस आहे तो रेडी होतो. पहिले अगोदर कसं होतं की मैदा, त्याच्यात सोडा, हे किती टाकायचं, ह्या सगळ्या मेजरमेंट आपल्या लक्षात राहायच्या नाही.
पण आता प्रीमिक्स निघालं तर एकदम सोपं झालं केक बनवणं. तर बॅटर एकदम रनिंग कन्सिस्टन्सीचं बनवून तयार आहे. आता मी एका टीनमध्ये म्हणजे कुकरचा डबा घेतला इथे मी, त्याला ऑइलने ग्रीस केलं आहे, थोडंसं डस्ट करून घेतलं आहे प्रीमिक्सनेच या आणि त्याच्यामध्ये हे ॲड केलं आहे. तर बॅटर थोडं कमी पडलं आहे, म्हणजे डब्बा थोडा मोठा झाला इथे. तर मी आता हे बॅटर टाकल्याच्या नंतर डब्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे, याच्यामधले जे एअर बबल आहेत ते बाहेर निघाले पाहिजे. थोडा वेळ टॅप टॅप केल्याच्या नंतर इथे प्रीहीट करण्यासाठी हे पातेलं मी अगोदरच ठेवलं होतं. तर या पातेल्यामध्ये मी मीठ किंवा काहीच नाही टाकलं, फक्त रिकामं पातेलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवून दिले, त्याच्यामध्येच हे डब्बा जे आहे ते ठेवणार आहे मी. आता जवळपास आपल्याला 30 किंवा 35 मिनिट याला बेक होऊ द्यायचं आहे. तुम्ही 25 मिनिटाच्या नंतरसुद्धा चेक करू शकता, कारण की ते केकच्या प्रीमिक्सवर असतं किंवा एखाद्या वेळेस जर जाड केक असेल तर त्याला वेळ लागतो, कमी पातळ जर केक असेल कमी प्रमाणात तर तो पटकन पण होतो.
क्लब्स पण कॅन्सल झाले.
बॅट उगाच नाही ते आज आलं नाही की लवकर. डबा फिनिश केला का नाही? उगाच नाही रे का नाही वजन? हा
नालीला बुजीले तिथं सोडले.
येता आला का? चिखल नव्हता ना?
एक साईडून रस्ता होता.
तर इथे ना आता आम्हाला क्रीम बनवून घ्यायची होती. केक बेक होईपर्यंत 30-35 मिनिट तरी लागणार होते केक व्हायला, पण लाईटच गेली होती. मग काय आता थोडा वेळ आम्हाला थांबावं लागलं. त्याच्यानंतर मग तोपर्यंत केक पण बनवून तयार झाला होता, पण लाईट काय आलेली नव्हती. नंतर केक चेक केला अगोदर. इथे नाईफ किंवा मग एखादी टूथपिक असेल तुम्ही याच्यामध्ये टाकून बघू शकता. टूथपिक माझ्याकडे सध्या नव्हते तर नाईफने टाकून बघितलं मी. नाईफ जर मधात टाकली तर थोडंसं छिद्र पडल्यासारखं होतं, त्याच्यामुळे टूथपिक असेल तर तेवढं छिद्र पडत नाही केकला, कारण की जेव्हा आपण याच्या स्लाइस करायला जातो त्यावेळेस थोडंसं तुटण्याची भीती असते, त्याच्यामुळे टूथपिकच असेल तर शक्यतो वापरत जा. तर इथे केक जो आहे थंड होण्यासाठी अगोदर लगेच फ्रीजमध्ये ठेवणार नाही मी, थोडा थंड होण्यासाठी बाहेर ठेवणार आहे. त्याच्यावर प्लेट नाही झाकायची, एखादा कपडा झाकायचा. प्लेट झाकल्यामुळे केकला थोडासा घाम आल्यासारखा होतो, त्याच्यामुळे कपडाच झाकायचा. तर लाईट आली होती आणि आता इथे क्रीम बनवण्याची तयारी चालू होती. तर इथे रिचची सनव्हिप क्रीम मी वापरत असते. तर आता केकचं सामान कुठे भेटतं याच्यावर बरेच प्रश्न आले होते. तर सिटीमधलं आपलं कुठलंही कन्फेक्शनरी शॉप असेल तिथे केकचं प्रत्येक सामान भेटून जातं. तर इथे क्रीम जे आहे ते एका मोठ्या पातेल्यात मी घेतली. आता माझ्याकडे प्लास्टिकचा मोठा बाऊल नाही, सध्या मी याच्यातच करते. तुम्हाला तर माहीतच आहे की ही जे क्रीम बनवण्याची मशीन आहे ती मी सध्याच घेतलेली आहे. तर एक एक करून आता ते बाऊल जे आहे ते पण घेईल हळूहळू मी. काही कमेंट आल्या होत्या की स्टीलच्या भांड्यामध्ये क्रीम बनवायची नाही म्हणून, आणि बर्फ असा खाली ठेवून क्रीम बनवायची, सो ते मी फॉलो करते. आता एका टोपल्यामध्ये खाली मी बर्फ ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये हे पातेलं ठेवून क्रीम बनवत आहे. तर हे केकचा बेस जो आहे मी थोडा वेळ थंड झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवला होता आणि त्याच्यानंतर याला डिमोल्ड केलं आहे.
छान निघाला.
असाच निघाला होता माझा तो. आपला पहिल्या वेळेचा थोडासा अडकला होता है ना?
हां, थोडंसं पातळ झालं का?
नाही वाटायला लागलं.
हां,
तुम्ही काहीतरी मला म्हणत होतात ना, कसं काय पातळ व्हायले असं काहीतरी.
नाही हो, जाडीला आणखी थोडं पाहिजे होता का म्हणायला. आता दोनच लेअर करावं लागतं त्याच्यात.
हा.
लेअर लेअर पातळ पातळ, किती पातळ होतात बघा ना.
नाही, दोनच पडतात.
हां हां, कारण की तुटूनच जाईल सगळा.
केवल पडला त्याच्यातच दोन पडतात.
तर आज मी चाकूने त्याच्या लेअर ज्या आहेत त्या कट करून घेतल्या, म्हणजे एकच लेअर कट करायची होती, तर दोनच त्याच्या लेअर बनवून तयार झालेल्या आहेत. तर बऱ्याचदा काय होतं, केक आपण केकला जेव्हा क्रीम लावतो ना त्यावेळेस क्रीम चांगली असते, पण लास्टला क्रीम थोडीशी फाटल्यासारखी होते. ते याच्यामुळे की क्रीम गरम राहिल्यामुळे तसं होतं. सो क्रीम थंड राहील याची थोडीशी काळजी घ्यायची.
केक कसं लागले विचारू लागले.
ते आपण आता हे बनवून असं केलं ना, क्रीम लावली होती.
हां, तशीच सगळ्या होती.
कोटिंग करायची
हे असं क्रम दिसत नाही.
हो ना.
एकदा क्रम कोटिंग करायची आणि नंतर पुन्हा एकदा क्रीम लावून मग फिनिशिंग करायची.
फायनल टच द्यायचं त्याला.
है ना? हां, मला आवडते की जास्त क्रीम.
मी जास्त केकच खात नाही बाई.
असे काय आहे का
पोरींना आवडते की, मग आपल्याला आवडत नाही झालं.
खाल्ला ना, असं मळमळ होत नाही, काय होत नाही केक.
हम्म.
त्या केकनं बघा ना कसं होतं बाहेरचं.
आणि मग ते मी असं खाल्लं, तोंडात घातलं की दमक आली, तेव्हापासून मी केकच खाणं कमी केलं.
हां,
मग असा वाढदिवस असला की आईस केक आणत असते, त्यात मग थोडासा लेकरांना खायला तर तेवढाच, नाही तर जास्त नाही.
तर आता क्रीम व्हीप केलेला जो व्हिडिओ आहे तुम्ही जास्त दिवस नाही झाले चॅनलवरती अपलोड करून, रिसेंटलीच तो अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता क्रीम कशी व्हीप करायची.
नाही कापायचं आम्हाला.
जाऊ दे, घर जायला काय
नाही, आम्ही कापणार नाहीत ना. नाही नाही.
मला पाठवा नंतर.
Birthday to you.
आता घ्यावं काढ बारीक घ्या, काढा आता कसं करायचं ते.
Happy birthday. ए उचल, पळा पळा लवकर.
हे पोरीला माहित राहते, व्हिडिओ किती काढा हे पोरी काय.
हा. तर आता मला लागली आहे खूप जोरदार भूक, जेवण करणार आहे. त्या ताईला तर आता मी सांगितल्या बऱ्याच गोष्टी केकबद्दलच्या आणि तुमच्यासोबत पण शेअर केल्या, जे की तुमचे बरेच कमेंट होते की केकचा बेस असेल, मग बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असतील किंवा काही कळालं नसेल तर कमेंटमध्ये कळवा, ज्या मला माहीत असतील ते रिप्लाय मी नक्कीच करेन. आता मी जेवण करणार आहे अगोदर. खूप वेळ झालं, बराच वेळ जातो केक करायला, नाही नाही म्हणलं तरी केक बनवणं, नंतर फ्रीजमध्ये ठेवला थंड व्हायला, नंतर मग क्रीम बनवायला. आता क्रीम बनवायचं तर विस्कर असल्याने थोडं पटकन होते, पण केक थंड व्हायला थोडा वेळ लागतेच. तर चला अगोदर जेवण करते आणि नंतर मग बोलते. तुमची मस्ती बंद कर, उठ लवकर, उठ, अभ्यासाला बस. तुला आई बोलवेल प्रक्षता, तुला आई बोलवेल, आई बोलवेल तुला.
का?
बघ
खायचं नाही का पकोडे?
बघ ना आईने केलं. तर आई आली होती घरी आणि आई बनवते इकडे चमकुऱ्याचे पानं. तर आईला येऊन बराच वेळ झाला होता, जेवण वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आता सायंकाळचा वेळ आहे, तर चमकुऱ्याचे पानं बनवायला इकडं, म्हणजे चमकुऱ्याच्या वड्या म्हणतात आमच्या इकडं. सो टेस्टला एकदम छान झाल्यात. कशा बनवल्या सांग ना, काय काय टाकलं तुझं आई, काय काय टाकलं सांग ना.
ह्याच्यामध्ये
हां,
हिरवी मिरची, ओवा, जिरे, सोडा.
हां हां, ओवा, जिरे, सोडा आणि हिरवी मिरची कुठून?
हा, कुठून थोडी मीठ.
चवीनुसार मीठ. सिंपल आहे, जास्त काहीच नाही त्याच्यात टाकलेलं. आणि असे चमकुऱ्याच्या पाण्याच्यात बुडून तळून घ्यायले.
लहान मुलांना.
तर आता बनवलेल्या ज्या चमकुऱ्याच्या वड्या आहेत त्याच्यापासून भाजी बनवायली आई. तर छान लागते त्याची पण भाजी, तुम्हाला दाखवते बघा आई बनवायली इकडे. अगोदर याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कोथिंबीर का कढीपत्ता, कढीपत्ता कोथिंबीर दोन्ही ते टाकले. इकडे लसण कुटून घ्यायली, लसण टाकलाय.
लसूण महाग झाला म्हणून.
आणि हे मसाला आईने घरून आणलाय, काळा मसाला आईने घरी केलेला आहे, मी केलेला दुसरा आहे. काय म्हणली? चमचा देऊ का?
दे ना.
ये ना हळद हातानच का
हातानच टाकते मी.
अंदाजेच? गॅस कमी कर ना, कर पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
काय बाय
आणि ये इकडे, ये इकडे.
पाणी झालं एवढं? मसाला, हळद, चटणी, पाणी ग्रेव्हीला एवढीच ग्रेव्ही. आता हे वड्या कशा टाकायच्या?
पुन्हा जसं लागतं तसं घ्यायचं.
असं नाही मदत नाही टाकायचं.
हा, नाही टाक.
चवीनुसार मीठ आणि झाली भाजी.
हा, 10-15 मिनिटात
चमकुऱ्याच्या वड्या बी आणि भाजी बी, काय खायचं तर खा.
आम्हाला भजीच खायचं, भाजी नाही खायची.
पल्लवीला भजी खायचं ना. नुसतं असंच खायचं मसाल्याची वडी. मसाला काय त्याला
हा, असंच खायचं.
मसाला चमकुरा वडी.
फक्त मसाला.
चमकुरी वडी.
तुला खायचं प्रक्षिता? काय ना बघ ना खाऊन कसं झालं बघ टेस्ट.
छान लागायला मसाला.
छान लागेल ना? काहीच नाही टाकला आहे तर त्याच्यात, नुसता मसाला टाकलाय आमटीसारखा. छान झालं म्हणलं.
घेतला का?
चमकुऱ्याच्या वड्या आम्ही खाल्ल्या, खूप छान झाल्या होत्या. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. सिम्पलच असते आईची भाजी, पण आईच्या हातची खरंच खूप छान लागते भाजी, कुठली पण असू द्या. जास्त काही तिने टाकलं नाही त्याच्यामध्ये ग्रेव्ही वगैरे करून, पण खरंच खूप टेस्टी झाली होती. आम्ही पोळीसोबत नाही, नुसतीच खाल्ली, म्हणजे वडे आणि ते चमकुऱ्याचे वडे आणि ती ग्रेव्ही केलेली आईने भाजीची, खूप छान झाली होती. सो आता मी घेते प्रियांचं रिव्हिजन. सध्या त्याची एक्झाम उद्यापासून चालू होणार आहे. उद्या त्याचा पेपर आहे हिंदीचा. सो त्याचं रिव्हिजन घेणार आहे आता. आणि मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.